S T महामंडळामध्ये शिवनेरी सुंदरी ही नवीन संकल्पना राबवली जाणार आहे, परंतु शिवनेरीचा आणि सुंदरीचा काय संबंध? आम्ही आतापर्यंत विमानामध्ये हवाई सुंदरी ऐकली होती, पण बसमध्ये शिवनेरी सुंदरी? अहो, शिवनेरीचा आणि छत्रपतींचा संबंध आहे. या स्वराज्याला पहिले छत्रपती ज्या भूमीमध्ये जन्माला आले तो आपला जुन्नरचा शिवनेरी किल्ला. छत्रपतींचा आणि शिवनेरीचा संबंध आहे. सुंदरी आली कुठून? सरकारचं डोकं फिरलंय का? का गोगावले साहेबांचं डोकं फिरलंय का? मंत्री पद मिळालं नाही म्हणून, महामंडळाचं अध्यक्ष पद मिळालं म्हणून अशी काहीतरी विचित्र त्या ठिकाणी संकल्पना सुरू करायची. संभाजी ब्रिगेड खरं तर या शिवनेरी सुंदरी या वाक्याचा म्हणजे निषेध करतं, कारण हे तसं इतिहासाला धरून नाही. शिवनेरी कन्या म्हणा, तुम्ही दुसऱ्या चांगलं काहीही नाव ठेवा ना, पण शिवनेरी ही इतिहासाशी, आमच्या अस्मितेशी निगडीत आहे. सुंदरी एका स्त्रीशी निगडीत आहे. विनाकारण शब्दछळ करून सरकारने, अर्थात शिंदे फडणवीस पवार सरकारने, गोगावले साहेबांनी चुकीची संकल्पना रूढ करू नये. संभाजी ब्रिगेड ते खपवून घेणार नाही. कुठलाही शिवप्रेमी मावळा ही अशी वेगळी कल्पना सहन करणार नाही. महिलांचा सन्मान झाला पाहिजे, परंतु ते कन्येच्या रूपात करा. तुम्हाला लाडकी बहीण चालते, मग शिवनेरी कन्या का चालत नाही? सुंदरी कशासाठी? सुंदरी ह्या शब्दावर संभाजी ब्रिगेडचा आक्षेप आहे. सरकारने तात्काळ त्या शब्दात बदल करावा, महामंडळाने बदल करावा, अन्यथा आमचा विरोध कायम राहील.